शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गिरीश मांजरेकर ATGC बायोटेकमधनं. आज मी आलो आहे रांजणी या गावामध्ये, पंढरपूर तालुका, आणि इथले आपले शेतकरी आहेत. दादा, तुमचं नाव कसं?
माझं नाव रमेश कुंडलिक सुरवसे, मुक्काम पोस्ट रांजणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, आपलं Akarsh ME हे प्रोडक्ट तुम्ही आता वापरताय आपल्या शेतामध्ये.
हो.
कुठलं पीक आहे आपलं?
आपले MNK golden सीताफळ आहे.
अच्छा, किती आहे?
2 एकर आहे.
2 एकरसाठी. बरं, ह्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला कुठून माहिती मिळाली?
ही माहिती मिळाली मला फेसबुकवर माहिती मिळाली, फेसबुकला.
अच्छा, फेसबुकवरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही माहिती घेतली, तुम्हाला प्रोडक्ट आवडलं?
हो.
हो. बरं, आपलं हे Akarsh ME जे प्रोडक्ट आहे हे नर आणि मादी, फळमाशीचे नर आणि मादी या दोघांनाही मारतं. ह्याच्यामध्ये तो डबा जर आपण उघडलात, ह्याच्यामध्ये अशा प्रकारचे जेल येते पाऊचमध्ये. ही जी जेल आहे ही पूर्णतः त्या डब्यामध्ये काढून घ्यायची. त्याच्यामध्ये 10 मिली हे फिप्रोनिल 5% SC हे जे कीटकनाशक आहे हे तुम्ही याच्यामध्ये फक्त 10 मिलीच टाकायचे, म्हणजे 8 ते 10 मिली.
एका डब्याला 10 मिली.
एका डब्याला 10 मिली, जास्तीत जास्त 10 मिली. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. औषध पांढऱ्या रंगाचं असते, ते मिक्स करताना कुठेही पांढरा रंग दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित, म्हणजे अगदी तळाला जे औषध बसलेलं असते ते सुद्धा व्यवस्थित मिक्स होईल याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जो चमचा आहे ह्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला प्रत्येक झाडावरती 15-15 फुटावरती, 15 बाय 15 फुटावरती झिगझॅग पद्धतीने 1 ग्रॅमचा, म्हणजे हरभऱ्याच्या साईजचा किंवा मोठा शेंगदाणा आपण जो पकडतो शेंगदाण्याच्या साईजचा एक ठिपका 1 ग्रॅमचा हा एका खोडावरती लावायचा आहे.
खोडावर लावायला.
अशा प्रकारे ह्या बेचकीमध्ये इथे आपण लावू शकतोय. ह्या अशा हे झाडाची जी फांदी आहे ह्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने हे लावायचं आहे. माशी ह्याच्यावरती येऊन बसते, हे खाते, फिप्रोनिलमुळे ती मारली जाते. मेन म्हणजे ह्याच्यामध्ये नर आणि मादी मेल्यामुळे आपल्याला 90 ते 95% याला रिझल्ट मिळतोय. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हे फळमाशीसाठी चांगला प्रोडक्ट आहे, सर्वांना वापरावं असं सांगू शकतो.
बरं, thank you.